नमस्कार मंडळी, पाटील पोल्ट्री फार्ममध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांची काळजी कशी घ्यावी. आज आपण बोलणार आहोत एकदम महत्त्वाच्या विषयावर, हिवाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी कशी घ्यावी. थंडी म्हणजेच कोंबड्यांसाठी संकटाचा काळ. तर सर्वप्रथम बघूया, आता आपण शेडवर आलेलो आहोत आणि कोंबड्या आपल्या सोडलेल्या आहेत बाहेर. आणि आता दुपारची वेळ आहे, म्हणजे सुमारे 3 किंवा 4ची वेळ आहे. बघा, हा ड्रिंकरचं त्यांनी पूर्ण पाणी संपवलेलं आहे. हा पण आपण पाणी चेंज करू. पण आता ते आपले पिल्ले आपल्या खांद्यावर येऊन बसलेले आहेत, बघू शकता. आपण आलो ना, हे पिल्ले ऑटोमॅटिक आपल्या खांद्यावर येतात, म्हणजे जवळ खाद्य त्यांना वाटतो आपण खाद्य आणलेलं आहे, त्याच्यामुळे ते जवळ येतात. तर बघू शकता हा ड्रिंकर आहे. ड्रिंकर खूप खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही पाणी, मी पण पहिले पाणी एका भांड्यात ठेवत होतो, त्या भांड्यात पूर्ण पाणी आपण ठेवायचो, पण तो माखायचा, तेच कोंबड्या पियाचे, त्याच्यामुळे पण थोडेफार आजार होत असतील. पण आता आपण हा ड्रिंकर आणलेला आहे आणि खाद्य पण आपण 3-4 प्रकारे टाकतो. तर हा पत्रा ठेवलेला आहे मोठा, याच्यात खाद्य टाकून द्यायचं, ते पूर्ण खातात. फीड टाकायची, आपली फीड घरातला भाजीपाला वेस्टेज नाही ते टाकायचं, फक्त फीड, त्याच्यावर पाणी मारला ते निघून जातो. तर बघू शकता आपल्या गावरान कोंबड्यांची क्वालिटी, ग्रोथ. आणि आता आपण थोडा स्टॉक कमी केलेला आहे. सर्वप्रथम आपण पडदे लावलेले आहेत. पडदे खूप खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला मी सविस्तर सांगतोय. पहिले पाणी बदलून घेऊया. चला, हा पाणी आपण आणलेला आहे, आता फिल्टर म्हणजे वापस आणलेला आहे. तर या फीडरची एक खासियत आहे, याला लॉक आहे, म्हणजे कोंबड्या आल्या तरी ते धक्का मारू नाही शकत. साधारण पूर्णच फीडरला असतो, कुठकुठल्या कंपन्या देतात हे बघा. आणि फीडरच ठेवा तुम्ही, फीडरमध्ये औषध टाकायचं आणि पियायला ठेवायचं. आणि विटं आहेत ना, ही विटं बघू शकता, ही विटं अशी लावून ठेवायची जेणेकरून छोटे पिल्ले असतील ते त्या विटांवर जाऊन मग पाणी पितील. आपण छोटे कोंबडी म्हणजे कोंबड्यांसहित पिल्ले सोडतो, त्याच्यामुळे ठेवतो. आणि काळजी घेतली तर खूप सारे बेनिफिट होतात. म्हणजे पसारा, जास्ती पसारा ठेवत जाऊ नका. सर्दी, खोकला, वास येणारा आजार होतात. अंडी जवळपास बंद पण होतात थंडीमध्ये आणि मृत्यूदरही वाढतो. थंडीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त गरम पाणी द्यायचं आहे. गरम पाणी, गरम खाद्य, ज्वारी, बाजरी अशा प्रकारे द्यायचं आहे. बघू शकता आपण प्रथम पूर्ण शेड पॅक केलेलं आहे. आता आपल्याकडे हे वेस्ट होतं ते सफेद कलरची, मग ती आपण टाकलेली आहे, नाही तर आपली नवीनच असते. तर बघू शकता हिला पूर्ण पॅक केलेले आहे आणि नेट पण टाकलेले आहे खालून, पूर्ण असे सुंदर प्रकारे पॅक केलेले आहे. आणि आपण आता शेडमध्ये पूर्ण साफसफाई पण केलेली आहे. तुम्हाला मी बल्ब लावून दाखवतो, ही लाईट लावतो मग तुम्हाला दाखवतो. आणि आपण पूर्ण साफसफाई केलेली आहे, बघू शकता. आणि चुना हा नैसर्गिक डिसइन्फेक्ट करतो. चुना गरम चुना असतो, त्याच्यातून अशी वाफ निघते पाणी टाकल्यावर, तो चुना तो पूर्ण शेडमध्ये टाकायचा आहे. शेड कोरडा आणि जंतूही मारतात त्याच्यात. ई कॉईल, CRD, राणी केस सारखे संसर्ग कमी होतात चुना मारण्याने. जमिनीचा ओलसरपणा शोषून घेतो तो चुना.
किती दिवसाने मारावं? 15 दिवसांनी हलका, महिन्यातून एकदा चांगला जाड थर मारावा. पत्र्याला पण तुम्ही लावू शकता. जमिनीचा कोरडेपणा पण निघून जातो. आपण पूर्ण एक एक कोपऱ्यात मारलेला आहे. थंडीमध्ये वर बसणे का महत्त्वाचे आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो. आपल्या कोंबड्या वरच असतात, गावरान कोंबड्या जास्त करून वरच बसलेल्या असतात. तर सर्वप्रथम आपण चुना बघू शकता, खूप सुंदर खूप सुंदर अशा काना कोपऱ्यात मारलेला आहे. हे बघा, चुना माराच तुम्ही. आणि B904 एक औषध आहे डिसइन्फेक्ट करणारा, तो एक मारा. थंडीमध्ये कोंबड्या वरच बसतात. आपण हे त्यांना अशा काठ्या लावलेल्या आहेत आणि एक सीडी पण ठेवलेली आहे. थंडी जमिनीचा संपर्क टाळतो, म्हणजे थंडी जमिनीवर थंडी असते ना, आणि आपण एक शीट म्हणजे तारपत्री टाकलेली आहे खाली, त्यांची विष्ठा पडते ना, ती आपण 2 किंवा 3 दिवसांनी काढतो. आणि इकडे आपल्या कोंबड्या पूर्ण बसलेल्या आहेत अंड्यांवर, बघू शकता. अशा प्रकारे आपण कोंबड्या अंड्यांवर मारतोय. आणि तुम्ही आपली जुनी व्हिडिओ बघली असेल तेलाचे डबे कसे बनवायचे, तर त्या तेलांच्या डब्याला आपण वरचा झाकण कापतो ना, तो तुम्ही तसाच ठेवून द्यायचा आहे, कारण की 1-2 महिन्यात ते तेलाच्या डब्याला खालून अशी जंग पकडून ते होल पडतात. हे बघा, बघू शकता. तर हाच तेलाचा डब्बा आपल्याला म्हणजे वरतून कापलेला त्याचाच उपयोगी येणार आहे, तो खाली टाकून द्यायचा आहे. आधी टाकलं तरी खूप चांगली गोष्ट आहे, आधीच टाकून ठेवा जेणेकरून खराब नाही होणार. आणि आपण बोलत होतो कोंबड्यांना वरती का बसवायचं आहे. बघा, आपण पूर्ण कानाकोपऱ्यात चुना मारले. कोंबड्यांना वरतीच बसवा जास्ती करून, कारण की जमिनीवरून थंडी येते तर ती कोंबड्यांना थेट लागत नाही, शरीराची उष्णता टिकून राहते, पायांना संसर्ग होत नाही. म्हणजे ते वरती बसल्यामुळे कोणती किटाणू त्यांच्या पायावर जात नाही किंवा त्यांच्या अंगात घुसत नाही. कोंबड्यांना नैसर्गिक पद्धतीने झोपतात, म्हणजे त्यांना झाडावर बसण्याची सवय असते. तसंच आपण फील देण्यासाठी वरती लावलेले. तर तुम्ही अशा प्रकारे काळजी घेतली ना तर गावरान कोंबडी कधीच बिमार पडू शकत नाही. तर बघू शकता आपण ते विटे ठेवलेले होते, त्याचे खूप सारे फायदे आहेत. तर बघा, जमिनीतून 2 ते 3 अडीच फूट आपण तर 5 फूट उंची ठेवलेली आहे. वर बसलेल्या कोंबड्या खूप सुरक्षित राहतात. समजा एखाद्या टायमाला दरवाजा खुला असेल, मांजर गेली, घूस गेली किंवा मुंगूस आला समजा, तो त्यांची शिकार करू शकत नाही. आणि रोज तुम्ही हिवाळ्यामध्ये सकाळी त्यांना 18 ते 25 सेल्सिअस तापमान तापवलेला पाणी द्या, सकाळी संध्याकाळी. हे बघा, आपण दिलेलं आहे. आता थंडीमुळे पाणी कमी पितात, अंडी उत्पादन कमी, इलेक्ट्रोलाइट, विटॅमिन सी आठवड्यातून दोन दिवस, सर्दी, रोगप्रतिकार शक्ती वाढते. विटॅमिन भेटतो, मल्टीविटॅमिन असतं, कुठल्या पण कंपनीचा असू शकतो, तो तुम्ही देऊ शकता कोंबड्यांना. हप्त्यातून म्हणजे महिन्यातून 3 वेळा देऊ शकता. मी सकाळी कोंबड्यांना कोमट पाणी देतो.
आणि थंडीमध्ये थंड पाणी देणे म्हणजेच आजारांना निमंत्रण. तुम्ही थंडीमध्ये थंड पाणी देऊच नका, कोमटच पाणी द्या. 18 ते 25 सेल्सिअस तापमान, ते तापमानाचा जाऊन तुम्हाला अंदाज, तुम्ही समजा पाणी गरम ठेवला आणि त्याच्यात तुमचा बोट जात असेल तर जास्ती गरम नका ठेवा, असं कोमट गरम ठेवा, जेणेकरून कोंबड्या आरामशीर पितील आणि तंदुरुस्त राहतील. थंडा वारा थेट लागू देऊ नका. म्हणून तुम्हाला मी पहिले सांगले, शेड पूर्ण पॅक करा. चाऱ्या बाजूने पॅक केला तरी चालेल, आपल्या वन साईडच आहे समोरूनच, तो पण आपण पूर्ण पॅक केलेला आहे. उत्तरेकडील बाजू बंद करा. प्लॅस्टिक ताडपत्री वापरा. सूर्यप्रकाश आवश्यक आहे. सकाळी 8च्या नंतर तुम्ही ते पडदे उघडा, त्याच्यात ते बरोबर सूर्यप्रकाश जातो आणि बॅक्टेरिया पण मरतो. तर हा कोंबडा बघा आपल्या शेडच्या वरती जाऊन आरवत आहे. खूप सुंदर अशी कोंबड्यांची ग्रोथ देखील झालेली आहे. तापमान निसर्गाच्या वाढतं, म्हणजे ऊन यायला चालू झाला ना तो आपण ऑटोमॅटिक शेडमध्ये जातो. ऊन दमट शेड आजार बँडिंग जास्ती ओलसर पण नका ठेवू खाली, वास येणार नाही असं. म्हणजे आम्ही कशी ताडपत्री टाकलेली ती 2 दिवसात आम्ही काढली बाहेर ना तरी चालते, वास येऊन देऊ नका. असं मस्त फ्रेश फ्रेश वाटलं पाहिजे कोंबड्यांना आणि आपण गेलो तरी फ्रेश वाटलं पाहिजे. तर कोंबड्याची क्वालिटी बघा, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. आणि तुम्हाला एक खूप सारं आपलं खाद्य पण होते, खाद्याची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, त्याच्यात आपण मक्का वाढवलेला आणि तुम्ही त्याच खाद्यामध्ये व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्याच खाद्यामध्ये मक्याचा म्हणजे मक्का आपण टाकतोय तो जास्ती टाका, 10 ते 15% वाढवा. गुळ हळद पाणी म्हणजे आठवड्यातून एकदा हळदीचे पाणी द्या, गुळाचे पाणी द्या, त्याच्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते. ग्रीन म्हणजे हिरवा चारा जास्तीत जास्त द्या कोंबड्यांना. चारा पालक मेथी पचन चांगले होते, पालक दिल्याने कोंबड्यांची पचन चांगले होते आणि रोगप्रतिकार शक्ती पण वाढते. सर्दी खोकला दिसला तर हवेचा प्रवास तपासा, म्हणजे तुम्ही शेड पॅक करा, धुमान असतो ना तो धुमान करा, कडुलिंबाचा पाला त्याचा धुमान करा, कोंबड्यांच्या घशात गेलेल्याने ती सर्दी निघून जाते. रोग पटकन पसरतात, तुम्ही स्वच्छता नाही ठेवली तर रोग पटकन पसरते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.